राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे गेल्या महिनाभरापासून परिसरात मुक्त संचार करणाऱ्या आणि ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या बिबट्याला अखेर वनविभागाने जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. जनसेवा कार्यालयाजवळील हळपट्टी शिवारात सौ मनीषा श्याम कोते यांच्या गट नंबर चारशे एकाहत्तर छेद एक मधील गोठ्याशेजारी बसवलेल्या पिंजऱ्यात हा नर बिबट्या पहाटेच्या सुमारास अडकला. गेल्या काही महिन्यांपासून परिसरात दोन बिबटे संचार करत असल्याची चर्चा होती. या दरम्यान काही पाळीव कुत्र्यांचा फडशा पाडल्याने ग्रामस्थ भयभीत झाले होते. यानंतर सौ कोते यांनी वनविभागाकडे पिंजऱ्याची मागणी केली होती. सुरुवातीला कोंबड्या व शेळ्या भक्ष्य म्हणून ठेवून प्रयत्न केले गेले, मात्र बिबट्या पिंजऱ्यात अडकला नाही. अखेरीस गुरुवारी संध्याकाळी कुत्र्याचे पिल्लू भक्ष्य म्हणून ठेवले असता पहाटे सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अडकला. दरवाजाचा आवाज ऐकून ग्रामसेवक राम कोते, कामगार भारत शिंदे व हरी बर्डे यांनी त्वरित जागेवर जाऊन खात्री केली व प्राणीमित्र विकास मस्के यांना कळवले. माहिती मिळताच प्राणीमित्र विकास मस्के, वनरक्षक प्रतीक गजेवर घटनास्थळी पोहोचले. त्यांनी उपवन संरक्षक धर्मवीर शालविठ्ठल, सहाय्यक उपवन संरक्षक गणेश मिसाळ व वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे यांना घटनेची माहिती दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करून पिंजरा हलविण्याची कारवाई करण्यात आली. बिबट्याची वैद्यकीय तपासणी पशुवैद्य डॉक्टर भालेराव यांनी केली असून त्याला तात्पुरत्या स्वरूपात शासकीय रोपवाटिकेत ठेवण्यात आले आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.